नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मंगळागौरी कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आलेला आहे. वाशीमधील विष्णुदास भावे नाट्यगृह येथे जिल्हा संघटक सौ रंजना शिंत्रे व महाराष्ट्र सखी सौ हेमलता गायकवाड यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळागौरीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विधानसभेच्या उपनेत्या ज्योती ठाकरे, माजी नगरसेविका सौ नंदिनी विचारे, संपर्क संघटक रंजना नेवाळकर, संपर्क प्रमुख MK Madvi,
उपजिल्हा संघटक व माजी नगरसेविका विनया MK Madvi,
जिल्हा प्रमुख प्रवीण म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख अतुल कुलकर्णी, संतोष घोसाळकर तसेच महिला आघाडी पदाधिकारी उषा रेणके व निशा पवार उपस्थित होत्या. नवी मुंबईतील महिलांनी या सांस्कृतिक सोहळ्याला मोठ्या संख्येने हजेरी लावली. मंगळागौर व फॅशन या दोन्हीचा कार्यक्रम जल्लोषात पार पडला असून महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला.
फुल नहीं ले रहा.
महिलांना मुक्त व्यासपीठ आहे, नेमकं काय?
महाराष्ट्र सखी हे खरं तर महिलांचं खूप असं मोठं व्यासपीठ आहे आणि गेली 5 वर्ष आम्ही सातत्याने महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. या कार्यक्रमांद्वारे खरं तर महिलांचं सक्षमीकरण, म्हणजे आर्थिक सक्षमीकरण असेल, आरोग्याविषयी त्यांची जागरूकता असेल, त्याच्यानंतर आर्थिक गोष्टींमधून त्या कशा रोजगाराला रोजगार विमुख असे वेगवेगळे प्रशिक्षण असतील, त्याच्यातून ते कशा पुढे जातील. काही महिलांचं अर्धवट शिक्षण असेल पण त्यांच्यात खूप टॅलेंट आहे आणि ते पुढे जाऊ शकतात. मग मध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याच्यामध्ये हे असे सोहळे आणि महिलांना काय काय हवं आहे तर या सगळ्यांचा एक मेळ घालून आम्ही असे वेगवेगळे सोहळे करतो आणि त्या सोहळ्यांद्वारे या महिलांना खरं तर पुढे जातो.
असतात, आंदोलन, मोर्चा, मेळावे चालूच असतात, पण हे एक व्यासपीठ असं आहे की सर्व थरातील इथे म्हणजे कलाकार सगळे स्वतःहून हजर राहतात. सगळ्या थरातील महिला म्हणजे अगदी डॉक्टर, इंजिनियर, सगळ्या महिला, आज 2-3 आर्किटेक्ट होत्या आणि त्यांनी डान्समध्ये भाग घेतला होता. आणि ही मराठमोळी संस्कृती, आपली जी भारतीय संस्कृती आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे, तिचा जपणूक करणं किंवा ती संस्कृती वाढवणं किंवा त्या संस्कृतीला पुढच्या पिढीकडे हँडओव्हर करणं म्हणतो ना, पुढच्या पिढीला आपली संस्कृती कळली पाहिजे, त्याच्यासाठी असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे. आणि मला खूप छान वाटतं. सगळ्यात माझा आवडता कार्यक्रम म्हणजे मंगळागौरीचा आहे. शिवसेनेचे आम्ही सगळे पदाधिकारी, शिवसेना ही आमचं एक कुटुंब आहे, त्यामुळे कार्यक्रम घेताना आम्ही सगळे एकत्र येतो. आणि आमचे माजी खासदार राजन विचारे साहेब त्यांच्याच पत्नी आल्या होत्या की म्हणजे महिलांच्या कार्यक्रमाला त्यांनी त्यांच्या पत्नींना पाठवला. तसंच आमच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे आल्या होत्या, आमच्या रंजनाताई निवाळकर आल्या होत्या आणि आमच्या सगळ्या थरातल्या, म्हणजे फक्त आमच्या राजकीय महिला नव्हत्या तर सगळ्या प्रकारच्या महिला याच्यामध्ये भाग घेतला होता आणि खूप आनंदाने फॅशन शो म्हणा किंवा मंगळागौरीचा कार्यक्रम खूप छान झाला आणि अगदी नव्या मुंबईत वाखाणण्यासारखा हा आमचा कार्यक्रम होतो वर्षाला अगदी आणि तो मी सातत्यानं करत असते. महिलांना, ह्या घरील महिला आहेत, घरी काम करणाऱ्या महिला आहेत बऱ्याचशा जणी, तर त्यांना काही बक्षीस देऊन आपण थोडंसं काही बक्षीस दिलं तरी त्यांना त्याच्यात खूप आनंद मिळतो. त्यामुळं सगळ्यांना बक्षिसं ठेवली होती, ट्रॉफ्या ठेवल्या होत्या आणि कॅश काही अगदी थोडी होती, 5,000, 3,000, 2,000 अशी कॅश ठेवली होती, पण बक्षिसं जास्त ठेवली होती आम्ही की महिलांसाठी त्यांना आनंद वाटावा आणि जास्तीत जास्त महिला सहभागी होतात, त्यांना काही ना काही हे कार्यक्रम घेताना खूप छान वाटतं. आणि खूप आमच्याकडे जवळ 25 एक ग्रुप आले होते, पण कार्यक्रमाची मर्यादा असल्यामुळे आम्ही त्यांना व्यासपीठ देऊ नाही शकलो. तर आता आम्ही दिवाळीनंतर ठरवले की पुन्हा एकदा आपण हा कार्यक्रम घ्यायचा.
खरंच आता श्रावणातला महिना आहे आणि दरवर्षीप्रमाणे गेले 5 वर्षाचं सातत्य राखत आपल्या नवी मुंबई जिल्हा संघटिका सौ रंजनाताई शिंत्रे तसंच महाराष्ट्र सखी यांच्या अध्यक्ष हेमलता गायकवाड यांच्या माध्यमातून महिलांसाठी चांगलं व्यासपीठ महिलांना उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि श्रावणाच्या सारख्या सणासुदीच्या आणि व्रत वैकल्याचा हा महिना असतो, त्याच्यामध्ये त्याचा औचित्य साधून महिलांना घर बसल्या त्यांना हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. त्यांच्या अंगातील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्या कलेला वाव देण्यासाठी रंजनाताई नेहमीच अग्रेसर असतात आणि महिलांसाठी अनेक उपक्रम राबवत असताना आजचा हा महिला मंगळागौरीचा कार्यक्रम खूपच छान झाला आणि प्रचंड असा प्रतिसाद त्याला महिलांनी दिला नवी मुंबईतला, त्याच्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करते.
नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नवी मुंबई संवाद चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.